नमस्कार, मी ऐश्वर्या. जागर नवदुर्गेचा या आपल्या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत राजकारणात, समाजकारणात स्वतःचा असा अत्यंत प्रभावी ठसा उमटवणाऱ्या डॉक्टर ujjwala hake. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार. नमस्कार.
सर्वप्रथम आमच्याकडून तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आत्ताच मी म्हटलं की समाजकारणात, राजकारणात तुम्ही स्वतःच असा अत्यंत प्रभावी ठसा उमटवलाय, तर हे बाळकडू तुम्हाला कुठून मिळालं किंवा बालपण कसं गेलं?
बारामतीकडे माळेगाव हे गाव आहे, त्या ठिकाणी माझा जन्म झाला. माझे वडील नेत्ररोग तज्ज्ञ होते आणि पुरोगामी विचारांचे होते. त्यामुळे साहजिकच घरामध्ये पुरोगामी विचारांचं पगडा होता आणि माझी आई होती ती एका सरदार कुटुंबातली होती. त्यामुळे दोघांचा मेळ घातला, जी एक संस्कृती घरामध्ये निर्माण झाली त्या दोघांचा मेळ घालून माझं बालपण त्याच्यामध्ये वाढली आणि त्यामुळे निश्चितच मला भविष्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीचे अनेक चांगल्या गोष्टी किंवा पैलू मला बालपणापासून अनुभवायला मिळाले, समजले आणि वडिलांच्या पुरोगामी विचारांचा वारसा तो पण मला जपण्याची संधी बालपणीच मिळाली.
म्हणजे वडील पुरोगामी विचारांचे असल्यामुळे ते समाजकारणात सक्रिय होते का, किंवा त्यांचं समाजकारणामध्ये काय योगदान होतं?
खूप मोठं योगदान माझ्या वडिलांचं आहे. बहुजन समाजातील जन्म आणि अतिशय आर्थिकदृष्ट्या कमकुवत परिस्थिती होती त्यांची आणि त्यामधून त्यांनी MBBS MD नेत्ररोग तज्ज्ञ त्या ठिकाणी झाले ते आणि त्यावेळेस त्यांचं सामाजिक भान त्यावेळेस त्यांनी जपलं आणि ग्रामीण भागातच प्रॅक्टिस करायची हे ठरवलं, कारण त्यावेळेस शहरी भागामध्ये, शहरामध्ये प्रॅक्टिस करणं MD झालेले लोक करायचे, परंतु त्यांनी ग्रामीण भागातच आपली वैद्यकीय सेवा देण्याचं ठरवलं आणि तिथपासून त्यांनी समाजाचं ज्या समाजातून आपण आलो, बहुजन समाज, शेतकरी लोक त्या ठिकाणी आहेत, कष्टकरी लोक आहेत, त्यांना कशा पद्धतीने चांगली सुविधा देता येईल हे पाहिलं. त्याचबरोबर त्यांना ते सामाजिक डॉक्टर पण बनले. त्यांच्या तिथल्या असलेल्या समस्या ते सोडवण्यासाठी काय काय केलं पाहिजे, पहिला सगळ्यात भर म्हणजे आरोग्य चांगलं राखलं पाहिजे, स्वतःचं आणि सामाजिक आरोग्यही चांगलं राखलं पाहिजे, यासाठी त्यांनी सामाजिक समतेची जी जाणीव त्यांनी पाहिली, त्यातून त्यांनी सामाजिक समतेची वीण त्यांनी घालायला सुरुवात केली. सर्व समाजाचा म्हणजे समाजातील बहुजन असतील, अभिजन असतील आणि त्या ठिकाणी असणारे सर्व जे समाज घटक आहेत त्यांना या प्रवाहामध्ये, सामाजिक प्रवाहामध्ये पुढे आणण्यासाठी जे जे काही करायला लागेल ते त्यांनी त्या ठिकाणी केलं. विशेषतः धनगर जातीतून जन्मल्यामुळे धनगर समाजासाठी असणारं जे संविधानाने दिलेलं धनगर ST आरक्षण हा जो विषय आहे याचा त्यांनी अभ्यास केला सखोल आणि 1975च्या सुमारास त्यांनी प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर याचा अभ्यास करत करत त्यांनी सामाजिकदृष्ट्या लोकांना याची जागरूकता निर्माण केली आणि त्यानंतर त्याची एक चळवळ 80च्या सुमारास उभारली आणि नंतर 82ला त्यांनी एक फार मोठा एक धनगर समाजाचा आरक्षणाच्या मागणीचा मेळावा त्यांनी मुंबईमध्ये नेला. समाजातील अनेक लोक त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी सामाजिक संस्था असतील, समाजसेवक असतील, राजकारणी असतील तत्कालिक, त्यांनी सर्वांनी त्यांना पाठिंबा दिला आणि जवळजवळ 10,000 समुदायाचा मेळावा त्यांनी त्यावेळेस मुंबईमध्ये नेला आणि तिथून ती सुरुवात झाली. आणि नंतर त्यांचे एक शिष्योत्तम म्हणता येईल ज्याला, की यशवंत सेना ज्यांनी स्थापन केली, त्याचे सरसेनापती स्वर्गीय BK कोकरे यांनी तो त्यांचा लढा पुढे महाराष्ट्रभर फिरवला आणि नंतर मग समाजामध्ये जागृती याविषयी झाली आणि मग ST आरक्षणाचा लढा या अशा पद्धतीने उभारला गेला.
<laughs> म्हणजे ताईंना समाजकारणाचा आणि वैद्यकीय वारसा एकत्र लाभला असं म्हणता येईल आपल्याला. पण राजकारणामध्ये जर तुम्हाला सक्रिय व्हायचं असेल तर सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे नेतृत्व गुण आणि संवाद कौशल्य. तर हे तुम्हाला कधी जाणवलं की आपल्यामध्ये ते नेतृत्व गुण आहे किंवा संवाद कौशल्य आहेत म्हणून?
खूप चांगला प्रश्न आहे. मी वयाच्या 16व्या वर्षीच वडिलांनी मला त्यांचे जे स्वतःचे सामाजिक प्रबोधनाचे कार्यक्रम असायचे तर त्या ठिकाणी मला त्यांच्या बोटाला धरून मला त्या सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं आणि त्यामुळे साहजिकच ग्रामीण भागात असणाऱ्या समस्या, मग सर्व समस्या, त्याचबरोबर महिलांच्या समस्या मला विशेषतः त्या ठिकाणी जाणवल्या, त्याचा अभ्यास करायला मिळाला आणि त्या समस्या निवारण करण्यासाठी तत्कालीन काय उपाय असतील ते उपाय कसे केले जातात याची पण मला त्या ठिकाणी जाणीव झाली. आणि त्यामुळे साहजिकच मला घरचंच व्यासपीठ मिळालं. घरचं व्यासपीठ असं की त्यांनी मला ज्या ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रम असतील त्या ठिकाणी मला बोलण्याची संधी पण त्या ठिकाणी मला मिळाली. लोकांच्याशी मला संवाद करण्यासाठी संधी पण मिळाली. समाजातील विविध स्तरांच्या याच्याशी मला आमच्या वैद्यकीय व्यवसाय त्यांचा सुरू असताना स्वतःच्या समस्या सोडवण्यासाठी अनेक लोक त्यांच्याकडे यायचे. मग त्यावेळेस ते पण मला पाहायला मिळालं की विविध प्रकारच्या समस्या जगण्यामध्ये त्या सर्व समस्या ग्रामीण भागातल्या कशा असतात त्या सोडवत असताना मी त्या पाहिल्या, ऐकल्या आणि त्याच्यातून मला जाणवलं की ह्या समस्या ज्या आहेत याच्यासाठी आपल्याला पुढे जाऊन काम करायला निश्चित लागेल. आणि हे भान मला वयाच्या 16 ते 18 या वयामध्येच मला निश्चित आलं. आणि मी नंतर माझं 12वीचं शिक्षण घेण्यासाठी मी पुण्यात आले. त्यानंतर वैद्यकीय क्षेत्रात मी पण गेले. सुदैवाने मला पुण्यातच संधी मिळाली. माझं कॉलेज पुण्यातच होतं आणि त्यावेळेस मात्र मला त्यांनी सांगितलं की बाबा तू एका बहुजन समाजातून आहे, त्यामुळे तू स्वतःची प्रगती करण्यासाठी संस्कृती, कला, क्रीडा, साहित्य ह्या सगळ्या आवडी आता तू जोपासल्या पाहिजेत. त्याचबरोबर विद्यार्थी दशेतलं असणारं समाजकारण आणि राजकारण याच्याशी सुद्धा तू जुळली पाहिजेस, असं मला त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि ही खूप मोठी संधी माझ्यासाठी होती आणि त्यामुळे मला कोणतंही असं फार मोठं बंधन त्यांनी त्यावेळेस ठेवलं नव्हतं.
कारण तो साधारण काळ असेल, जर 35 वर्षापूर्वीचा जर काळ समजला आपण, 30-35 वर्षापूर्वीचा काळ, तर त्यावेळेस या संधी घरातून दिल्या जायच्या नाहीत. तर मला एक फार मोठी उपलब्धी अशी झाली की ही संधी मला आयतीच चालून आली आणि मग त्याच्यातून मला ह्या माझ्या नेतृत्व गुणांना म्हणा, तुम्ही आता शब्द वापरलात, पण खरं तर ही करण्याची उर्मी आतूनच होती आणि ती मग संधी मला आपोआपच मिळत गेली. वैद्यकीय शिक्षण घेत असताना विद्यार्थी दशेतच तिथे असणाऱ्या सगळ्या राजकीय लढाया असतील, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रातही मी बॅडमिंटन खेळायचे, तर राज्यस्तरावरती मी बॅडमिंटन खेळू शकले.
अरे वा.
त्याच विद्यार्थ्यांचं संघटन करणं, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देणं, या सगळ्या गोष्टी त्या काळात मी त्या ठिकाणी असताना म्हणजे विद्यार्थी दशेत केल्या. आणि बरोबर त्यानंतर मग पुढे हे सगळं करत असताना ह्या अनुभवांचा माझी शिदोरी अगदी समृद्ध होत गेली आणि पुढच्या भविष्यामध्ये त्याचा मला फायदा झाला.
वडिलांचा तर पूर्ण पाठिंबा होता, पण जेव्हा लग्नाचा टप्पा आला किंवा एका बाईच्या आयुष्यामध्ये लग्नाचा टप्पा हा एकदम चेंज करून जातो, तर त्या टप्प्यावरती काय वाटलं किंवा तिथे पाठिंबा मिळाला का?
येस, जरूर. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यांनी मला सांगितलं होतं की तू ह्या सगळ्या संधी तुला दिलेल्या आहेत, तू त्याचा चांगला वापर करशील याची मला खात्री आहे, कारण माझा तुझ्यावर विश्वास आहे. पण त्याचबरोबर तुला हे पण लक्षात ठेवलं पाहिजे की तुला लग्न मात्र माझ्या स्वतः माझ्या परवानगीशिवाय करायचं नाही. <laughs> तर मी म्हटलं का बरं हे एवढं सगळं स्वातंत्र्य दिलं आणि याच्यातून का बरं हे वैचारिक स्वातंत्र्य का नाही दिलं? तर ते म्हणाले की प्रेमविवाह मी वाईट समजत नाही, पुरोगामी विचारांच्या ह्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये कोणत्याही जाती धर्मात मी भेद फारसा मोठा करत नाही, तथापि समाजासाठी मला काम करायला लागणं ही अनिवार्यता होती. पण तू मात्र हे करू नकोस, कारण काय आहे की प्रेमविवाहाला तत्कालीन काळामध्ये म्हणजे समाज मान्यता नाही आहे आणि त्यामुळे तू जर असं काही केलंस तुझ्या विचारांनी तर त्याच्यामुळे माझी मान्यता आहे नाही आहे याचा विचार फारसा समाजाकडून केला जाणार नाही आणि मग समाजामध्ये असणाऱ्या कित्येक मुली ज्या आहेत त्यांना शिक्षणाची संधी कदाचित बाहेरगावी जाऊन नाकारली जाईल तुझ्यामुळे, त्यामुळे ते तू करू नकोस असं मला वाटतं. आणि मला ते खूप पटलं आणि त्यामुळे मी तो विचार त्यामुळे निश्चितच बाजूला ठेवला आणि पूर्ण लग्नाची जी जबाबदारी आहे त्यांना सांगितलं, आता मी तुमचं मी ऐकलंय, आता मला योग्य सुयोग्य असं मला स्थळ किंवा मला पुढे माझ्या सर्वच माझ्या ज्या स्वप्नांना, माझ्या विचारांना, माझ्या जगण्याला चांगली संधी देईल असं तुम्ही त्या ठिकाणी मला योग्य असं वर शोधून देणं ही तुमची जबाबदारी आहे, असं त्यांना मी त्या ठिकाणी सांगितलं.
मग तसं स्थळ मिळालं का?
सुदैवाने मिळालं. <laughs> सुदैवाने मिळालं.
<laughs>
डॉक्टर अभय हाके हे इंजिनियर आहेत, डॉक्टरेट आहेत आणि वाडिया कॉलेज जे आपल्या पुण्यामधील सुप्रसिद्ध चांगलं कॉलेज आहे त्यामध्ये त्यांनी शिक्षण पण घेतलं आणि त्या महाविद्यालयाचे ते ट्रस्टी म्हणूनही त्यांनी कामकाज पाहिलं.
अरे वा.
आणि आम्ही वाडिया महाविद्यालयातच आमचं जवळजवळ लग्नानंतरचं एक साधारण 20 वर्षाचं आयुष्य त्या ठिकाणी आम्ही अतिशय छान असं परिसर, विद्यार्थींच्या बरोबर त्यांचं जे तरुणाईबरोबर जगण्याचा आनंद मला घेता आला आणि विचारांच्या कक्षाही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने एक अभ्यासू वातावरण असतं, तरुणाईचं असं चैतन्यमय वातावरण असतं, त्याच्यामध्ये मला खूप छान असा समृद्ध अनुभव त्या ठिकाणी मला मिळाला.
ताई, मग राजकारणात येण्याचा निर्णय कधी घेतलात किंवा तो टप्पा काय होता?
हां, खरं तर 30 वर्षापूर्वी जो विचार होता तर त्याच्यामध्ये मला राजकारण हे फार आवडीचा विषय नव्हता. सामाजिक भान आणि आत्मभान आणण्यासाठीच्या ज्या गोष्टी करायच्या असतात तर त्याविषयी मी जागरूक होते. वैद्यकीय क्षेत्रामध्ये पण मी त्याच्यामध्ये असणारं महाराष्ट्र काउन्सिल ऑफ इंडियन मेडिसिनचे इलेक्शन जे सर्वात प्रथम महाराष्ट्रातली महिला मी लढलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी निवडून आले आणि प्रचंड बहुमताने मला ह्या वैद्यकीय क्षेत्राने निवडून दिलं आणि MCMची पहिली महिला सदस्य म्हणून मी त्या ठिकाणी निवडून आले. 2006पासून 11पर्यंत माझं टेन्युअर होतं. त्यामध्ये चांगलं काम करण्याची मला संधी मिळाली. वैद्यकीय क्षेत्रातले जे प्रश्न असतात ते सोडवण्याची संधी मिळाली आणि विद्यार्थी जे दशेत असताना वैद्यकीय विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व मी करत होते, त्यामुळे विद्यार्थ्यांचे पण प्रश्न सोडवण्यासाठी पुढे नंतर बोर्ड ऑफ स्टडीजवरती मी वैद्यकीय याच्यामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारं जे वैद्यकीय महाविद्यालय आहे नाशिकला आणि ते त्या ठिकाणी मला बोर्ड ऑफ स्टडीजमध्ये मला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायची परत तिथे मला संधी मिळाली, तिथे मी निवडून गेले. विद्यार्थ्यांचे प्रश्न, सिलेबस फॉर्मेशन आणि त्या ठिकाणी असणारे हे महाविद्यालय वैद्यकीय चालवत असताना ज्या अडचणी येतात त्या सोडवण्यासाठी पण मला संधी मिळाली.
ताई, राजकारणासोबतच तुम्ही आता पुण्यामध्ये जे विद्यार्थी वसतिगृहाचं आंदोलन झालं त्या लढ्यात पण तुम्ही होतात, तर तो काय अनुभव होता?
विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याची आवड असल्यामुळे विशेषतः पुण्यामध्ये असणारं जे अहिल्या शिक्षण संस्था आहे त्या ठिकाणी असणारे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी हे खरं तर चळवळीचं केंद्र आहे. त्या ठिकाणी फक्त एका समाजाचे विद्यार्थी नाही तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची MPSC UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांची लायब्ररी पण त्या ठिकाणी आहे. त्यामुळे समाजातील सर्व घटकांच्या स्तरातील विद्यार्थी त्या ठिकाणी येत असतात आणि ते त्या ठिकाणी त्यांच्या विचारविनिमय होत असतो, त्यांचे प्रश्न त्या त्या ठिकाणी सोडवले जातात, समस्यांचं त्या ठिकाणी निवारण करण्याचं एक केंद्र चांगलं आहे. आणि त्या ठिकाणी तिथे राहणाऱ्या विद्यार्थ्यांवरती काही समाजकंटकांच्याकडून किंवा संस्था चालकांचा थोडंसं त्यांच्यामध्ये विसंवाद झाला. म्हणजे त्यांच्या ठिकाणी काय घडलं ह्याच्याशी मला फार त्याच्यातल्या जास्त जाणीवा मला आजही माहिती नाहीत, पण त्या ठिकाणी त्यांच्यावरती विद्यार्थ्यांवर अन्याय झाला. मग त्यावेळेस मी त्या ठिकाणी जाऊन त्या विद्यार्थ्यांना संरक्षण दिलं. त्यानंतर पोलिसांचं त्यांना प्रोटेक्शन देऊन त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्राधान्य दिलं आणि मग त्या विद्यार्थ्यांशी माझी ओळख झाली आणि समाजातल्या अगदी सर्व स्तरातील विद्यार्थी जे आहेत, मुली आणि मुलं, ते माझ्याशी त्यांच्या समस्या मनमोकळेपणाने बोलायचे. जर काही अडचणी असतील तर अगदी आर्थिक अडचणीपासून सुद्धा त्यांना काही असतील तर त्या सोडवण्यासाठी त्यांच्या परीक्षांची फी असेल, काय असेल ती देण्यासाठी मला कधी कधी त्यांनी अडचण असेल तर विचारणा केली. काही विद्यार्थ्यांना राहत असताना त्यांच्या म्हणजे हॉस्टेल असतं किंवा त्या ठिकाणी असेल, काही काही मुलं फ्लॅट शेअर करून राहतात, तर त्यावेळेस त्यांचं ते रेंट देण्यासाठी प्रॉब्लेम आले असतील, काय असेल, फी भरण्यासाठी प्रॉब्लेम आले असतील, तर ते सोडवण्याचा मी अल्पसा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि काही सामाजिक संस्था आहेत, जे अधिकारी आहेत विशेषतः अधिकाऱ्यांनी पण त्या ठिकाणी काही जबाबदारी उचलण्याचा त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून प्रयत्न केला आणि या छोट्या छोट्या अडचणी त्यांच्या वैयक्तिक स्तरावरच्या आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ज्या ह्या एक्झाम्स असतात तर त्याच्यामध्ये येणारे बरेच प्रश्न असतात, त्यांचे खूप उशिरा परीक्षा होतात. फॉर एक्झाम्पल आता एक सांगेन की कोरोना काळामध्ये जी परीक्षा असते त्यांची, ती परीक्षा फार उशीर झाला होता आणि ती परीक्षा डिक्लेअर केली. डिक्लेअर केल्यानंतर विद्यार्थ्यांनी एक तर 2 वर्ष गेली होती त्यांची आणि त्यामुळे परीक्षा डिक्लेअर झाली, उत्सुक होते सगळे विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी. पण नंतर 8च दिवसात त्यांनी विद्यार्थ्यांचे म्हणजे डेट डिक्लेअर झाली, विद्यार्थी आपापल्या त्या ठिकाणी परीक्षेच्या ठिकाणी पोहोचले पण, आणि परीक्षेची तारखेच्या आधी 2 दिवस त्यांनी परीक्षा कॅन्सल झाल्याचं सांगितलं. त्यामुळे विद्यार्थ्यांचा खूप मोठा असंतोष झाला आणि तो असंतोष जो आहे तर त्या असंतोषाला जो वाट करून देण्यासाठी मी सरकारच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने मी त्यांना प्रयत्न केले आणि तत्कालीन ह्याच्यामध्ये असणारे म्हणजे सरकारचं दोन्ही सांगेल की महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि महायुतीचं सरकार विरोधात होतं. तर महायुतीच्या माध्यमातून मी जे त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या व्यवस्थेपर्यंत पोहोचवण्याचा मी विद्यार्थ्यांना प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये यश आलं आणि ती परीक्षा लवकरात लवकर नंतर घेण्यात आली. हे एक चांगलं त्या ठिकाणी वळण त्या ठिकाणी मिळालं. विद्यार्थ्यांचं पण त्या ठिकाणी नाराजी जी होती ती दूर करण्यात आणि दोघांमधला समन्वय साधण्याची मला संधी मिळाली, त्यामुळे मला खूप छान वाटलं त्यावेळेस.
ताई, असंच एक आंदोलन झालं होतं 2014 साली, त्याच्यात पण तुमचं मोलाचं योगदान होतं, तर त्या आंदोलनाबद्दल काय सांगाल किंवा तो अनुभव काय होता?
मगाशीच मी आपल्याला सांगितलं की धनगर समाजाचं जे ST आरक्षण जे आहे, हा आरक्षण फार आरक्षणाचा विषय 40 वर्षांपासूनचा हा विषय आहे. तर समाजातल्या सर्व घटकांनी हे आंदोलन 2014ला अत्यंत एका निकराची लढाई ज्याला म्हणतात तशा पद्धतीने त्या टप्प्यावर ते आलं होतं आणि त्याचा मुख्य केंद्रबिंदू जे होतं ते बारामतीमध्ये या आरक्षणाचा शेवटचा टप्पा म्हणजे पंढरपूरपासून सुरू झालेली ती पदयात्रा बारामतीमध्ये संपली. आणि हा जो खूप आक्रोश होता की हे संविधानामध्ये दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे हक्काचं आरक्षण दिलेलं आहे धनगर समाजासाठी, तर ते जे आरक्षण आहे ते मिळवण्यासाठी हा आटोकाट प्रयत्न केले जात असतानाही सरकार जे होतं त्या तत्कालीन सरकारने, आघाडी सरकार होतं त्यावेळेस, काँग्रेसचं सरकार तर राष्ट्रवादी सरकार होतं, दोन्हीकडे केंद्रात आणि राज्यामध्ये ते सरकार होतं. त्या सरकारने साफ दुर्लक्ष केलेलं होतं. त्यामुळे हा असंतोषाचा भडका जो तिथे उडला होता, तर त्या ठिकाणी मग मला वाटतं की 14 लोकांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं आणि ते उपोषण जे होतं ते आमरण उपोषण होतं. आणि 1.5 महिना हा जागर ज्याला म्हणू आरक्षणाच्या जी मागणी आहे, म्हणजे खरं तर ॲक्च्युली आरक्षण जे दिलेलं आहे ते फक्त समावेश करा वगैरे असं नाही, तर ते आरक्षण लागू करा. एका अनेक टप्प्यांमधून ते खरं तर त्याच्या टेस्ट होत गेल्या होत्या. अनेकांनी त्याच्यामध्ये खरं तर काही बळी पण त्याच्यामध्ये गेले होते, काहींनी आत्महत्या केल्या होत्या, अनेक पिढ्या त्याच्यामध्ये संपून गेल्या होत्या. तो आक्रोश फार मोठा होता. आणि मग त्यावेळेस मग सत्ता परिवर्तनाची त्यावेळेस चाहूल लागलेली होती. लोकसभेच्या इलेक्शन झालेल्या होत्या, वरती केंद्रामध्ये युतीचं सरकार आलेलं होतं आणि खाली पण त्याचे तसे साधारण त्याची हे लागलेली होती की लोकांना समजत होतं की पुढे सरकार बदलेल इथे महाराष्ट्रातलं सुद्धा. आणि मग ही एक मोठी संधी होती विरोधात असणाऱ्या महायुती सरकारला. मग त्यावेळेस त्यांनी पण हे आरक्षणासाठी जी चळवळ होती किंवा ह्या फार मोठा त्या ठिकाणी असला असंतोष आणि जागर चालला होता, त्यामध्ये त्यांनी संधी घेतली आणि हे धनगर समाजाला हे जे आरक्षण आहे, आदिवासी समाजाचं जे आरक्षण आहे आदिवासी असण्याचं, तर त्या आरक्षणामध्ये तुमचा जो समावेश आहे तर तो आम्ही तुम्हाला तो समावेश आहेच, फक्त तो समावेश असलेला तुम्हाला आम्ही ते तुमचं हक्काचं जे आरक्षण आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचू, असा शब्द त्यावेळेस राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसंच उद्धवजी ठाकरे यांनी पण दिलं होतं, दोघांनीही दिलं होतं.
देवेंद्र ताई, 2014 ते आता 2025 तर ते प्रश्न कुठे सुटलेत का किंवा त्यात काय प्रोग्रेस झाली आहे?
खरं तर आरक्षण आतापर्यंत आम्हाला मिळायला पाहिजे होतं आणि कारण त्याचे आम्ही हक्कदार आहोत, परंतु दुर्दैवाने ते मिळालं नाही. तथापि महायुती सरकारने अनेक त्यासाठी असणारे चांगले प्रयत्न या ठिकाणी केले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे जे आदिवासींसाठी तेच धनगर समाजासाठी, म्हणून अनेक ज्या आदिवासींसाठी असणाऱ्या ज्या काही सोयी सुविधा आणि सवलतीच्या योजना ज्या आहेत अशा 22 योजनांचा त्यांनी तत्कालीन याच्यामध्ये ह्या लागू केल्या धनगर समाजासाठी. मग त्याच्यातून बहुतांश खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थ्यांसाठी जे त्यांनी जवळजवळ दरवर्षी 10,000 विद्यार्थ्यांना निवासी शाळांमध्ये, त्यांना इंग्रजी शाळा असतील त्याच्यामध्ये त्यांना शिक्षणाची सुविधा मिळवून दिली. त्याचबरोबर ते अल्पभूधारक आहेत त्यांना घरांसाठी सुविधा त्याच्यामध्ये निवास बांधून देण्याची ज्या योजना असतात त्या योजना असतील. त्याचबरोबर उद्योजकता वाढवून देण्यासाठीच्या काही आहेत, त्याच्यामुळे तरुणांसाठी उद्योजकता वाढवण्यासाठीचे अनेक योजना त्याच्यामध्ये दिल्या. महिला सक्षमीकरणासाठीच्या काही योजना दिलेल्या आहेत, तर त्याचाही उपयोग करून त्याच्यामध्ये महिला समाजामध्ये काही बदल घडत आहेत. म्हणजे अपेक्षेप्रमाणे जे आम्हाला जे आरक्षण हक्काचं पाहिजे होतं ते आरक्षण आजही मिळालेलं नाही. त्यामुळे निश्चितच आजही आम्ही त्याच्यासाठी अगदी कोणत्याही आम्हाला ज्या ज्यावेळेस संधी मिळेल त्या त्यावेळेस आम्ही सरकारमध्ये राहूनसुद्धा आम्ही हे आरक्षण आम्हाला हवं आहे आणि लोकांच्या ज्या काही लोकांचा जो त्या ठिकाणी असणारा आक्रोश आहे, लोकांचा असंतोष आहे, त्यांच्या अडीअडचणी आहेत, हे सोडवण्यासाठी आम्ही आमचा माध्यम म्हणून आम्ही वापर करतो आणि पक्षातील वरिष्ठांपर्यंत आम्ही ह्या सगळ्या प्रत्येक वेळेस आम्ही हे सोडवून म्हणजे त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतो आणि आरक्षणाच्या मागणीचा हा जो आम्ही जोरदार त्या ठिकाणी आम्ही मागणी आम्ही जोर आम्ही लावून धरतो. ही मागणी पूर्णपणे पूर्ण करण्यासाठी आम्ही अगदी सक्षमतेने आम्ही सर्व जे भारतीय जनता पार्टीतील पदाधिकारी असतील आणि शिवसेनेतले पदाधिकारी असतील ते पदाधिकारी सर्वजण अगदी स्वतः जोर लावून प्रयत्न करतात.
पूर्ण प्रयत्न. तर या सगळ्या गोष्टींना सामोरं जायचं म्हणजे प्रचंड धाडस लागतं, कारण चांगले वाईट प्रसंग कधी आपल्या समोर येतील सांगता येत नाही. तर असा एखादा प्रसंग आहे का तुम्हाला त्यातून खूप म्हणजे तो खूप अवघड होता किंवा तो करण्यासाठी तुम्हाला खूप धाडस लागलं?
तसे प्रसंग आयुष्यामध्ये बऱ्यापैकी अधिक प्रमाणात आले प्रसंग, परंतु महिलांच्या विषयी एक विशेषतः डोमेस्टिक व्हायलन्स जो कौटुंबिक हिंसाचाराच्या याच्यामध्ये विशेषतः काम करत असताना ग्रामीण भागातून इथे एक कुटुंब या ठिकाणी पुण्याच्या आउटस्कर्टला राहायला आलेलं होतं आणि तिच्या भावाने त्या महिलेला त्रास दिला होता कुटुंबात आणि तिला मारहाण झाली होती आणि तिच्या भावाने मला फोन केला की असं असं माझ्या बहिणीला त्रास झालेला आहे आणि तिला खूप कुठं घरातून बाहेर पडायला सुद्धा मिळत नाही आहे आणि 8 दिवस झाले तिला घरात डांबून ठेवले, ती उपाशी आहे, तिला काहीच म्हणजे कोणत्याही प्रकारे तिला हे करता येत नाही आणि कसं बसं तिने मला माझ्यापर्यंत आज 8व्या दिवशी तिने मला सांगितले, तर त्या ठिकाणी आपल्याला तुम्ही मला तिला मदत करावी असं सांगितलं.
हं. हं.
त्यावेळी मी मात्र मी स्वतः खरं तर मला अजिबात वेळ नव्हता, मी पोलीस डिपार्टमेंटला सांगणं गरजेचं होतं, परंतु मी माझी प्रॅक्टिस सुरू होती, तिथून मी लगेचच गाडी ड्रायव्हरला काढायला सांगितले, त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावरती मी गेले. तर त्या ठिकाणी मात्र मला त्या कुटुंबातील सदस्य आणि त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या आसपासचे जे त्यांचे शेजारी होते त्या सर्वांनी मला खरं तर वाटलं की शेजाऱ्यांनी मला त्या ठिकाणी मदत करावी आणि त्या महिलेला बाहेर घरातून मला बाहेर काढून तिला मदत करण्यासाठी मदत करावी अशी माझी अपेक्षा होती. परंतु त्यांनी कुणी तसं खरं तर त्यावेळेस बाहेर आले नाही, हे दुर्दैव. परंतु त्यावेळी मात्र मग ते लोक तसे नाही म्हटलं तरी थोडे आगाऊ होते आणि त्यांनी तसं कोणत्याही पद्धतीने तयारी ठेवली होती की जर आत घरामध्ये आल्यानंतर घुसून जर मी प्रयत्न केला तर त्यांनी त्याचा प्रकारचा म्हणजे शारीरिक प्रतिकार करून मला त्यांची मारहाणसुद्धा झाली असती. परंतु मी धाडसाने मी बघितलं की मी थोडीशी मदतीची याचना पण केली लोकांना, म्हटलं की तुम्ही माझ्याबरोबर या, आपण म्हणजे अचानकच मी आलेली आहे, मला इथे या कुटुंबाबद्दलही माहिती नाही, पण तिला आपण सोडवणं गरजेचं आहे. दुर्दैवाने कोणी ते त्या ठिकाणी आले नाही. माझा ड्रायव्हर आणि मी दोघंजणं डायरेक्ट मग आत शिरलो. त्या ठिकाणी थोडंसं आम्हाला प्रतिकारही मला झाला, परंतु त्या ठिकाणी मी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांना म्हणलं तुम्हाला काय करायचं ते करा, मी पोलिसांना इन्फॉर्मेशन देऊन आलेली आहे, मी तिला जर या ठिकाणी सुखरूप बाहेर काढण्यासाठी मी आलेली, तिच्यावरती तुम्ही अत्याचार करतायत, अन्याय करतात, हे मी पोलीस डिपार्टमेंटला सांगून आले, ते वाट बघतायत तुम्ही मला किती सहकार्य करताय, असं मी त्या ठिकाणी बोलले. आणि त्यानंतर त्यांनी थोडंसं मग मवाळ धोरण स्वीकारलं आणि तिला मग तिची सुटका करून मग तिच्या आपण म्हणजे त्या ठिकाणी तिला मदत करण्याचं मला त्या ठिकाणी जमलं.
अशा समाजात अनेक महिला आहेत की ज्यांना तुम्ही आता जशी मदत केल्या तशाही महिला आहेत की ज्या त्रास सहन करतायत आणि अशा महिला आहेत ज्यांना राजकारणात समाजकारणात सक्रिय व्हायचंय, तर त्यांना तुम्ही या कार्यक्रमाद्वारे काय सांगाल?
हां, खूप अतिशय माझ्या मनातला प्रश्न तुम्ही विचारलात. मी सर्वप्रथम 2013ला राष्ट्रीय समाज पक्षामध्ये मी प्रवेश केला आणि हा प्रवेश करत असताना हेच मुद्दाम ध्येय माझ्यापुढे होतं की राष्ट्रीय समाज पक्ष हा समाजातल्या जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि सामाजिकदृष्ट्या वंचित असा जो घटक आहे यांच्यासाठी सामाजिक व्यासपीठ आणि राजकीय व्यासपीठ देणारा हा पक्ष होता. त्यामुळे त्या पक्षातून प्रवेश करणं म्हणजे अशा समाज घटकाशी माझा म्हणजे त्यांच्याशी माझा संपर्क राहील आणि त्यांच्यासाठी आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळेल, हा माझी सर्वात मोठी उपलब्धी त्यावेळेस होती आणि त्या दृष्टिकोनातूनच मी काम केलं. परंतु त्यानंतर मग मला मोठ्या व्यासपीठावरती मला जाण्याची संधी मिळाली, म्हणून मी त्याच वेळेस मित्र पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टी जो हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे त्यांच्याकडून विचारणा झाली आणि त्यावेळेस मग मी भारतीय जनता पार्टीमध्ये आले. भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर साहजिकच सगळ्यांना वाटतं की पक्षामधला सगळ्यात चांगलं जे स्थान असेल ते आपल्याला मिळावं. मलाही तशी आकांक्षा होती आणि त्या दृष्टिकोनातून मी भारतीय जनता पार्टीचा महिला मोर्चा आहे त्याच्यामध्ये मला पद मिळावं आणि त्या ठिकाणी मला संघटनात्मक भूमिकेतून काम करायला मिळावं ही माझी इच्छा होती. परंतु मी भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि नंतर लगेच कोरोनाची साथ सुरू झाली आणि त्याच दरम्यान मग मला वैद्यकीय क्षेत्रामध्ये मला युनिव्हर्सिटीमध्ये काम करत असताना माझे सहकारी होते डॉक्टर अजित गोपछडे, आज जे खासदार आहेत, त्यांच्याकडून मला विचारणा झाली की तुम्ही आता कोरोनाचा काळ आहे, डॉक्टर आहात, तर तुम्ही वैद्यकीय आघाडीमध्ये तुम्ही काम करावं आणि आपल्याला त्यामुळे ही वैद्यकीय सुविधा आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने पुरवण्यासाठी आता लोक घाबरत आहेत, तर त्यांना आपण मानसिकदृष्ट्या सक्षम करून ह्या संकटाला कसा सामना करायचा ते आपल्याला हे करण्यासाठी मला तुम्ही या आघाडीत यावं असं त्यांनी मला आवाहन केलं. त्या आव्हानाला अनुसरून मी त्या ठिकाणी वैद्यकीय आघाडीमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर ते पद घेतलं आणि नंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोरोना काळाच्या संकटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वैद्यकीय आघाडीने अतिशय सक्षमतेने काम केलं. मला आणखीन एक चांगलं सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की वाडिया फॅमिली जी आहे उद्योग क्षेत्रामध्ये खूप त्याचं मोठं नाव आहे, त्यांनी पण माझे मिस्टर जे अभय हाके आहेत त्यांना विचारणा केली की आमच्या इतर कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांचे कॅन्टीन्स जे आहेत तर त्याचा आम्ही वापर ह्या गोरगरीब लोकांना जेवण देण्यासाठी करत आहोत आणि एक त्या ठिकाणी आम्ही एक यंत्रणा उभी केली आहे, तुम्ही इथे काय करू शकता पुण्यामध्ये, तुमचे आपल्या कॉलेजचे कॅन्टीन्स किंवा मेस सगळं आता बंद आहे तर तुम्ही काय करू शकता. तर त्यांनी त्याचं आव्हान आम्ही स्वीकारलं आणि मग त्या काळामध्ये सकाळी 2000 आणि रात्री 2000 असे डबे तयार करणे आणि ते डबे नंतर त्याचं वितरण करणं अशा प्रकारचे आम्ही आव्हान आम्ही स्वीकारलं आणि जवळजवळ दिवसभरातून 4000 डबे या आपल्या वाडिया महाविद्यालयामध्ये तयार केले आणि तयार करून मग नंतर आम्ही विविध सामाजिक संस्था असतील, विशेषतः त्यावेळेस डॉक्टरांना आम्ही प्राधान्य दिलं, कारण डॉक्टर हे स्वतःचं संरक्षण करू शकतात. कोरोना संकट अतिशय म्हणजे आपलं सामाजिक अभिसरण पूर्णपणे थांबलेलं होतं, तर ते स्वतःचं संरक्षण करून इतरांपर्यंत कशा पद्धतीने वितरणाची व्यवस्था करू शकतील हे चांगलं पाहिलं गेलं आणि त्यामुळे अशा संस्थांशी मी संपर्क साधला. आम्ही तयार करत होतो, ते सगळीकडे वितरित करत होते आणि ह्याची वैद्यकीय सेवा पण ते देत होते. त्यामुळे ह्या संकटाचा सामना करण्यासाठी थोडंसं तरी योगदान देण्याचं मला समाधान त्या ठिकाणी लाभलं. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न की ज्याच्याकडे मी वळते की नंतर मात्र परत मला त्याच हे काम करत असतानाच आणखीन एक संधी अशी मिळाली की भारतीय जनता पार्टीमध्ये त्यावेळेस आदरणीय चंद्रकांतदादा पाटील त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांनी प्रत्येक मोर्चा आघाडीमध्ये महिलांचं पण विशेष योगदान असावं, त्यांना विशेष संधी समान दिली जावी यासाठी त्यांनी जसं प्रदेशाध्यक्ष असतो, फॉर एक्झाम्पल आत्ता OBC मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष असतात, तसंच महिलांचं पण प्रदेशाध्यक्षपद आणि युवकांचं पण प्रदेशाध्यक्षपद असं निर्माण केलं आणि त्याच्यातून एक नवीन महिलांना आणि युवकांना स्वतःचं त्या ठिकाणी योगदान देण्याची संधी त्या ठिकाणी वाढली. त्यावेळेस मग मला भटके विमुक्त समाज जो आहे तर यांची एक आघाडी भारतीय जनता पार्टीमध्ये स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनी सुरू केली होती 95पासून, पण त्याच्यामध्ये म्हणावं असं काम होत नव्हतं. पण नंतर आदरणीय नरेंद्रदादा पवार जे कल्याणचे आमदार होते त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपद आलं, त्यांनी मला संधी दिली, आमचे देवेंद्रजींनी पण संधी दिली आणि मला महिलांचं प्रदेशाध्यक्षपद दिलं. आणि मला त्यावेळेस जाणवलं की माझा महिला मोर्चामध्ये जाण्याचा हा जो एक विचार होता तो विचार खरोखर म्हणजे त्या ठिकाणी जाणं ही माझी खरं इच्छा होती, पण मला ही चांगली संधी जाणवली की मला जाणवलं की हे माझ्याकडे खूप मोठे अधिकार आहेत आणि हे अधिकार जे आहेत ते अधिकार असे आहेत की या माध्यमातून माझा डायरेक्ट कनेक्ट ह्या समाजाशी येणार आहे आणि या समाजामधील ज्या महिला आहेत त्यांना राजकीय नेतृत्वासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी मला डायरेक्ट संधी होती ती, की त्यावेळेस मला फक्त की त्यांना कोणत्या पद्धतीने म्हणजे त्यांची ॲबिलिटी काय आहे आणि त्या कोणत्या याच्यापर्यंत पोहोचू शकतात हे पाहून मला त्यांना राजकारणात आणण्याची खूप मोठी संधी मला मिळाली. आणि मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की 1000पेक्षा जास्त महिलांना या राजकीय व्यासपीठावर आणण्यासाठी मला संधी भटके विमुक्त आघाडी आणि OBC मोर्चा या दोन आघाड्यांमधून मला मिळालेली आहे. ह्या विस्थापित समाजातील महिलांना मला राजकीय व्यासपीठ देता आलं. त्याचबरोबर मला हे का गरजेचं वाटतं, तर त्या प्रत्येक समाज घटकांच्या आर्थिक सामाजिक स्तरानुसार ह्या समस्या विविध समस्या असतात. तर ह्या समस्या सोडवण्यासाठी इतरांकडे पाहण्यापेक्षा त्यांनी ह्या समस्या सोडवण्यासाठी राजकारणामध्ये यावं, समाजकारणामध्ये यावं आणि स्वतः समस्या सोडवण्यासाठी त्या निर्णय प्रक्रियेत जाव्यात, हे माझं खूप मोठं उद्दिष्ट होतं आणि ते मला या ठिकाणी साध्य करता आलं, याचं मला खूप मोठं समाधान या राजकीय याच्यामधून मला मिळालं. हे मला खूप मनाला समाधान देऊन जातं.
ताई, तुम्ही जे काम करतायत आणि करत आलाय त्याला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही इथे येऊन महिलांना किंवा प्रेक्षकांना मोलाचं मार्गदर्शन केलं तुमच्यातला वेळ काढून, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद मनापासून. तुम्ही खरं तर हा एक स्त्री सृजनाचा सोहळा आता सुरू आहे वैश्विक स्तरावरचा आणि याच वेळेस आपण हा नारी शक्तीसाठीचा एक सन्मानाचा एक उपक्रम आपण आज करत आहात आणि आपले सर्व आपण हे पॉडकास्ट करत असताना आपले याचे आयोजक आणि आपले सर्व सहकारी यांचे मी मनापासून मला या ठिकाणी बोलून माझे विचार या ठिकाणी मांडण्यासाठी आणि आपल्याशी संवाद करण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.